हाय, हॅलो, नमस्ते. मी अभिनेत्री सोनाली पाटील. तुम्ही आत्तापर्यंत मला वैजू नंबर वन, देव माणूस, बिग बॉस सीझन तिसरा आणि आत्ता सध्या सुरू असलेली कलर्स मराठीवरील आई तुळजाभवानी या सिरियलमध्ये पाहिलेलंच आहे. मी येते तुम्हा सगळ्यांना भेटायला सोमवार दिनांक एक डिसेंबर रोजी आणि निमित्त आहे कला आविष्कार महोत्सव दोन हजार पंचवीस यासाठी, जो होणार आहे आंबेगाव तालुका विद्या विकास मंडळ न्यू इंग्लिश स्कूल घोडेगाव येथे. तेव्हा तिकडे होणार आहे दंगा, मस्ती, धमाल आणि निखळ मनोरंजन. आणि या सगळ्यासाठी मी तुम्हा सगळ्यांना भेटायला येते घोडेगाव कॉलेजमध्ये. तेव्हा मी येते सगळ्यांना भेटायला, तुम्ही मला तिकडे भेटायला यायचं आहे. Thank you.
नमस्कार, मी साक्षी महेश गांधी म्हणजे सहकुटुंब सहपरिवार या मालिकेतली अवनी आणि कोण होती सतू काय झाली सतू या मालिकेतली यमुना. मी येतेय मंगळवारी दोन डिसेंबरला कलाविष्कार दोन हजार पंचवीस या कार्यक्रमासाठी तुमच्या गावात, म्हणजेच आंबेगाव तालुका विद्या विकास मंडळ न्यू इंग्लिश स्कूल घोडेगाव इथे. या कार्यक्रमात डान्स, मज्जा, मस्ती आणि निखळ मनोरंजन असणार आहे. मी सुद्धा खूप एक्सायटेड आहे. मी येते, तुम्ही सुद्धा नक्की या.